मित्र हो नमस्कार. कृषी विभागामार्फत 1 ऑक्टोबर 2025 रोजी महाडीबीटीच्या अंतर्गत प्रचंड प्रमाणात शेतकरी बांधवांची विविध योजनेसाठी निवड झालेली आहे. आता यामध्ये यांत्रिकीकरण एक मोठी आणि महत्त्वाची बाब आहे. कसं होतं की शेतकरी बांधव अर्ज करतात, बऱ्याच वेळेस अर्ज करते वेळेस जे काही यंत्र आहेत, विविध अवजारे, उपकरणे यांची नावे इंग्रजीमध्ये असतात. तेव्हा हे जे आहे आपण त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, अर्ज केल्यानंतर आपली कशासाठी निवड झाली आणि त्याच्यासाठी आपल्याला कोटेशन, टेस्ट रिपोर्ट ह्या ज्या काही बेसिक संकल्पना आहेत ह्या आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे शेतकरी बंधूंसाठी, कारण काय आहे की ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे त्यांना पुढे आपल्याला काय अपलोड करायचं आहे, टेस्ट रिपोर्ट म्हणजे काय, ह्या ज्या काही बेसिक कॉन्सेप्ट आहेत हे मी ह्या पुढच्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आता ट्रॅक्टर जे आहेत, आपण जेव्हा अर्ज करतो तेव्हा ट्रॅक्टरचे जे मुख्य दोन प्रकार असतात, कोणते तर 2D, 2WD आणि 4WD. आता इथं बघा की हे 2WD, WD याचा अर्थ असते की त्या ट्रॅक्टरच्या फक्त दोन चाकाला व्हील ड्राईव्ह असतो, म्हणजे पॉवर फक्त दोन चाकामध्ये असते. आणि जेव्हा 4WD, तर हे जे ट्रॅक्टर आहे हे थोडं महाग असतं, याच्यात पॉवर जास्त असते, चारही चाकं जे असतात चारही चाकाला इथं पॉवर जनरेट होत असतात. अशा प्रकारे 2WD आणि 4WD याचं तफावत असते. त्याचबरोबर मिनी ट्रॅक्टर. आता ट्रॅक्टर म्हटलं की ह्या ट्रॅक्टरसाठी आपल्याला 1,25,000 रुपये एवढी मोठ्या ट्रॅक्टरसाठी सबसिडी असते सर्वसाधारण, आणि जे लहान ट्रॅक्टर असतं मिनी ट्रॅक्टर याला आपल्याला 1 लाख रुपये हे सर्वसाधारण सबसिडी असते. त्यानंतर रिपर जे आहे मित्र, रिपरमध्ये आपल्याला आता आपण जे चित्रात बघत आहात की हे रिपर आपल्याला हरभरा, सोयाबीन व गहू कापणी करते वेळेस अत्यंत महत्त्वाचं असतं हे यंत्र आहे. ह्या रिपरसाठी आपल्याला 75,000 रुपये एवढी सबसिडी असते. आता ह्या रिपरमध्ये आपण जर अर्ज 3 व्हील किंवा 4 व्हील जर केला तर तो वेगळा असतो. म्हणजे आता इथं बघा, रिपर कम बाइंडर हे काय करतं की कापतंसुद्धा आणि असे पेंड्या बांधून असं साईडला टाकतं. नांगरामध्ये कसं आहे की माउल्ड बोर्ड प्लाऊ, त्यामध्ये मुख्यतः मेकॅनिकल प्लाऊ आणि हायड्रोलिक प्लाऊ हे दोन जे नांगर असतात. तर मेकॅनिकल प्लाऊ जो असतो याच्यासाठी आपल्याला 40,000 रुपये एवढी सबसिडी असते. आणि हा जो बघत आहात आपण हायड्रोलिक प्लाऊ रिव्हर्सेबल, तर याच्यासाठी आपल्याला 71,000 रुपये एवढी सर्वसाधारण सबसिडी मिळते. आता ते जो दुसरा प्रकार आहे हा आहे माउल्ड बोर्ड प्लाऊ, येथे हे जो नांगर आहे हा यासाठी 22,000 रुपये एवढी सबसिडी असते. तर आता आपण बघू शकतो चित्रामध्ये, आता हे सब सॉयलर आहे जमीन फोडण्यासाठी, त्यानंतर चिसेल प्लाव आहे. तर हे अशा प्रकारे इथं आता कल्टिव्हेटर. आता मित्र, कल्टिव्हेटर तर हे आंतरमाशा म्हणजे पूर्वमशागतीसाठी वापरलं जाणारं हे अवजार आहे. याच्यासाठी आपल्याला 20 ते 35 हजार, 20 ते 25 हजार एवढी सबसिडी असते. आता सीड कम फर्टिलायझर ड्रिल. आता मित्र, पेरणी करण्यासाठी सर्वसाधारणतः ट्रॅक्टरने आपलं हे वापरलं जाणारं सीड कम फर्टिलायझर ड्रिल. आता यामध्ये 7 फणी ते 11 फणी असे प्रकार असतात. 7 फणीसाठी 23,000 रुपये एवढा सबसिडी आहे, 9 फणीसाठी 25,000, 11 फणीसाठी 26,000 अशी सर्वसाधारणपणे आपल्याला सबसिडी मिळते. आता आपण बघू शकतो इथं या पद्धतीनं आपल्याला हे अवजार आहेत. आणि BBF planter मित्रो, आता अनेक शेतकरी हे बेडवर सोयाबीन टोकन पद्धतीने लावतात किंवा BBF या यंत्राच्या माध्यमातून सुद्धा पेरणी केली जाते, तर त्यालासुद्धा अनुदान असतं उपलब्ध. होतो की थ्रेसर. आता थ्रेसरमध्ये मुख्यतः दोन प्रकार आहेत बघा. तर एक थ्रेसर असं असतं की जे त्याला आपण मळणी यंत्र म्हणतो, की प्रति तास 4 टन पेक्षा जर जास्त त्याचं आउटपुट असेल तर त्याला 2.5 लाख रुपये एवढी सबसिडी आहे व प्रति तास 4 टनपेक्षा कमी जर त्याचे आउटपुट असेल तर त्याला 1 लाख रुपये एवढी सबसिडी सर्वसाधारणपणे मिळते. आता हे जो हडंबा आहे, थ्रेसिंग इंजिन ऑपरेटेड हा हडंबा आहे, मल्टीक्रॉप थ्रेसर, तर त्याच्या कॅपॅसिटीनुसार त्याला अनुदान दिलं जातं. पोस्ट हार्वेस्ट मशीन, आता मिनी राईस मिल किंवा मिनी दाल मिल, जसं त्या काही महिला घरगुती उद्योग करतात बचत गटाच्या माध्यमातून, त्याच्यासाठी हे मिनी दाल मिल म्हणजे एक अतिशय चांगला उपक्रम आहे आणि यालासुद्धा सबसिडी आहे शासनाच्या माध्यमातून. त्याचबरोबर विविध जे फळपिकं आहेत त्यापासून ज्यूस काढणे, एक्स्ट्रॅक्टर यालासुद्धा अनुदान उपलब्ध आहे. हे बघा, एक्स्ट्रॅक्टर म्हणजे फळाचा रस काढणे, वेगळा करणे. मिनी ऑइल मिल अतिशय चांगल्या प्रकारे गृह उद्योगासाठी, बचत गटांसाठी ह्या काही योजना आहेत शासनाच्या. जे बैलचलित पेरणी यंत्र आहे यालासुद्धा सबसिडी आहे. सीड ड्रिल 10,000 रुपयापर्यंत याला सबसिडी मिळते. त्यानंतर आता मॅन्युअल ऑपरेटेड स्प्रेयर. मित्र, जे फवारे आहेत, स्प्रेयर म्हणतो आपण, त्याच्यामध्ये मुख्यतः दोन प्रकार असतात. एक असतात सोलार ऑपरेटेड, जो नॅपसॅक स्प्रेयर असतो, त्याच्यासाठी 1800 रुपये एवढी सबसिडी असते. आता इथे ह्या चित्रात बघू शकतो आपण सोलार स्प्रेयर. आणि जो दुसरा पॉवर स्प्रे असतो, पॉवर स्प्रेयरसाठी आपल्याला त्याच्या आकारमानानुसार 3800 रुपयेपर्यंत सबसिडी आपल्याला आहे.
तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे जे यंत्र असतात त्यामध्ये ह्या प्रकारची आपण थोडी ओळख करून घेतली. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी तुमच्याशी शेअर करतो. आपण सर्वात प्रथम आपल्याला निवड झाल्यानंतर काय करायचं, तर आपल्याला आपल्या निवड झाल्यानंतर आपल्याला कोणतं यंत्र घ्यायचं आहे, कोणत्या कंपनीचं घ्यायचं आहे, किती क्षमतेचं घ्यायचं आहे हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्यानुसार कोटेशन घ्यायचं आहे. कोटेशन म्हणजे आपल्याला एखादं जे अवजार घ्यायचं आहे त्याचं कच्चं बिल, म्हणजेच उदाहरणार्थ आपल्याला जर सोयाबीन कापणी मशीन घ्यायची आहे, त्याला रिपर म्हणतो आपण, तर रिपर घेण्यासाठी आपल्याला किसान क्राफ्ट आहे किंवा इतर ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्याचं आपल्याला कोटेशन घ्यावं लागतं. त्याचबरोबर टेस्ट रिपोर्ट घेऊन तो टेस्ट रिपोर्ट अपलोड करावा लागतो. आता हे केल्यानंतर आपल्याला जेव्हा कृषी विभागाचे अधिकारी स्क्रुटिनी करतात आणि मंजुरी मिळते तेव्हा आपण जे कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट अपलोड केला होता त्याच कंपनीचं आपल्याला यंत्र अवजार घेणं हे बंधनकारक असतं. त्यामुळं कोटेशन आपण जेव्हा अपलोड करतो तेव्हा काळजीपूर्वक करावं. जे यंत्र आपण घेणार आहोत त्याच यंत्राचं खरेदी करायचं आहे. महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे आपण पूर्वसंमती आल्यानंतर आपल्याला जे यंत्र निवड झालेलं आहे ज्या कंपनीचं, ते दुकानदार जे असतात मंजुरीचं पत्र आपण जेव्हा प्रिंट काढू तेव्हा त्यांना कॅशलेस पद्धतीनं व्यवहार करायचा असतो. RTGS पद्धतीनं आपण त्यांना व्यवहार करून त्यांचं यंत्र आपण खरेदी करायचं आहे. GST bill घ्यायचं आहे, डिलिव्हरी चलन घ्यायचं आहे. ह्या दोन गोष्टी आणि RTGSची पावती हे आपण आपल्या लॉग इनमध्ये अपलोड करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, आपण बघितलं आहे की अशा प्रकारे आपण जर कोणत्या योजनेसाठी अर्ज केला आहे, यंत्र कोणतं आहे, त्यासाठी कोटेशन टेस्ट रिपोर्ट कसं लागते, या पद्धतीनं जर आपण कागदपत्र अपलोड केले तर लवकर आपल्याला पूर्वसंमती मिळते, पुढे आपल्याला कार्यवाही करायला सोपे जाते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर माहिती नक्की इतर शेतकऱ्यांना पाठवा. कृषी वसंतचे सभासद व्हा. Thank you.